दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
EVM हटाव देश बचाव आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पुर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष दादाराव पंडित, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमराय खंदारे, मुजीब कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, आयुब कुरेशी, विजय बगाटे, सिद्धांत गायकवाड, सिद्धार्थ भालेराव, प्रीतम रणवीर, बाळू गायकवाड, राहुल कचरे, अशोक कांबळे, कैलास खारे, राहुल भगत, पवन गायकवाड, नितीन दुधमल आदींची उपस्थिती होती. हजारो नागरिकांनी स्वाक्षरी मोहिमेमध्ये भाग घेऊन EVM बद्दल रोष प्रकट केला.
आपण पाहिलं, या राज्यामध्ये या मनुवादी सरकारनं, BJPनं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVM मशीनी हॅक करून जे रिझल्ट या महाराष्ट्राला अपेक्षित नव्हता ते रिझल्ट दाखवलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये EVM हटाव देश बचाव ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर पुढे निघालेले आहे. बाळासाहेबांना 2004मध्ये EVMच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती, परंतु इथल्या प्रस्थापितांनी ते त्या भूमिकेला कुठेही होऊ दिला नाही. म्हणून या 2024ची विधानसभेचा रिझल्ट आज काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं भोगलेला आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या मतदारांचा मतदान योग्य व्यक्तीला गेलं पाहिजे. कारण या विधानसभेमध्ये आपण पाहिलं, काही गावामध्ये 2100 मतदान आहे, त्या गावामध्ये 500 550 मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. काही गावामध्ये 600 मतदान आहे तर 200-300 मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. या मनुवादी सरकारनं या मशीनी हॅक करून या जनतेची दिशाभूल केली आणि या ठिकाणी मनूचं राज्य आणण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून या राज्यातल्या, पुर्णा शहरातल्या, परभणी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आव्हान करतो की या वंचित बहुजन आघाडीच्या EVM हटाव देश बचाव या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यामध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी डोर टू डोर फिरत आहेत. आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि या EVMला या देशातून हद्दपार केलं पाहिजे आणि या देशामध्ये चांगलं सरकार आपण या ठिकाणी आणलं पाहिजे, अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
EVM विरोधी जनआंदोलन उभं केलेलं आहे. ते संबंध महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये EVMच्या विरोधात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे लढत आहेत.
ज्यावेळेस कॉम्प्युटर हॅक केलं जाऊ शकतं, तुमचा मोबाईल हॅक केला जाऊ शकतो, तुमचं बँक खाते हॅक केलं जाऊ शकतंय, तर EVM हे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. EVM का हॅक केलं जाऊ शकत नाही? EVM hack केलं जाऊ शकतं हे आम्हाला संशयच नाही. तर आम्हाला खात्री पटलेली आहे की EVM hack केलं जाऊ शकतं आणि EVM hack करून भाजप केंद्रामध्ये 3 वेळेस सत्तेमध्ये आलेला आहे आणि महाराष्ट्रात सातत्यानं भाजप EVM hack करून, मताची चोरी करून सत्तेमध्ये बसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आज संबंध महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून व परभणी जिल्ह्यामध्ये पुर्णा शहरामध्ये आज आम्ही एक मोहीम राबवली, स्वाक्षरी मोहीम. त्या स्वाक्षरी मोहिमेला सकाळपासून प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना, हितचिंतकांना अशी विनंती करतो की ज्या ज्या आपण गावात असाल त्या त्या गावात ही मोहीम राबवून आपण EVM विरोधी आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपला सहभाग नोंदवावा. ही
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब यांच्या आदेशानुसार पुर्णा शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वाक्षरी मोहीम ही राबवण्यात येत आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी याच्या अगोदरच सांगितलं होतं की EVMच्या विरोधात बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे अगोदरपासून आहेत, पण त्यांना इथले काही राजकीय पुढारी यांची साथ मिळत नाही. म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या भारतातल्या नागरिकांच्या वतीनं एक स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून त्या EVMला आपल्याला या ठिकाणी विरोध दर्शवायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवर हे मतदान व्हावेत ह्या दृष्टीनं ही मोहीम या पुर्णा शहरामध्ये राबवली आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, जिल्हाध्यक्ष सुनील मगरे तसेच युवा जिल्हाध्यक्ष तुषारजी गायकवाड व त्यांची सर्व टीम यांना मी धन्यवाद देतो आणि ह्या मोहीमसाठी आपल्या वार्डा वार्डामध्ये जाऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने डोर टू डोर जाऊन सर्वांच्या स्वाक्षऱ्या घ्याव्यात ही त्यांना मी विनंती करतो. आणि ह्या EVMच्या विरोधामध्ये यानंतर 16 तारखेच्या नंतर आपल्याला अहवाल 16 तारखेपर्यंत बाळासाहेबांपर्यंत पोहोचायचा आहे. त्यानंतर पुर्णा शहरामध्ये एक सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीने एक भव्य असा मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी आपण करणार आहोत. या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचं आहे की EVMच्या विरोधात भारतातील किती लोक आहेत, म्हणून आपण सर्वांनी या मोहीममध्ये सामील व्हावं ही या ठिकाणी विनंती करतो आणि EVMच्या विरोधात सर्वांनी स्वाक्षऱ्या कराव्यात ही सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो.
गेल्या विधानसभेचा निकाल पाहता या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये जो एकाधिकारशाहीचा जो निकाल या महाराष्ट्रानं बघितला आणि कुठलंही जनमत नसताना हिंदुत्ववादी नावाच्या खाली एक सरकार स्थापन होतं, ही एक आत्मचिंतन करणारी गोष्ट महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना वाटते. आणि त्याही अगोदर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 2024च्या लोकसभेच्या इंडिया आघाडीच्या जाहीर सभेमध्ये, ज्या सभेला इंडिया आघाडीचे देशातले सगळे घटक पक्षाचे नेते उपस्थित होते, शिवाजी पार्कला राहुल गांधी आणि तत्सम सगळे नेते उपस्थित असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभा होण्याच्या अगोदर इंडिया आघाडीच्या वतीनं EVMच्या विरोधामध्ये निवडणूक आयोग आणि दिल्लीला संसद भवनाला तुम्ही घेराव कधी घालणार आहात हा प्रश्न त्या सभेमध्ये त्यांनी उपस्थित करून या आंदोलनाची खऱ्या अर्थानं सुरुवात केली होती. परंतु त्यावेळेस ती दखल कुणीही घेतली नाही, इंडिया आघाडीने घेतली नाही आणि कुठल्याही पक्षाने घेतली नाही. त्याचे दुष्परिणाम या कालच्या विधानसभेमध्ये आता जेव्हा दिसू लागलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार आम्हाला सर्वसामान्य जनतेला दिला होता तो मताचा अधिकार पद्धतशीरपणे संपवण्याचं कटकारस्थान इथल्या हिंदुत्ववादी संघटनेने, राजकीय संघटनेने केल्यामुळे हा महाराष्ट्रातला जनमताच्या विरोधातला निकाल आज आपण सगळेजण बघत आहोत. आणि याला कुठं जर थांबवायचं असेल तर सर्वांनी या EVM हटाव देश बचाव या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी तन मन धनाने सहभागी झालं पाहिजे ही भावना आहे. आपण म्हटल्याप्रमाणे आपलं मत शाबूत ठेवायचं असेल, मताचा अधिकार लोकशाहीच्या माध्यमातून शाबीत ठेवायचा असेल तर हे आंदोलन अत्यंत महत्त्वाचं आहे. हे आंदोलन यशस्वी झालं तरच लोकशाही खऱ्या अर्थानं वाचू शकते, ही एक भावना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व समविचारी पक्षाच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये बोलल्या जाते. हे आंदोलन एवढ्यासाठी आहे. आपण सर्वांना मी विनंती करतो की आपणही या आंदोलनाचे एक साक्षीदार व्हावं आणि या सहीच्या माध्यमातून आज हे पहिलं पाऊल या आंदोलनाचं आहे. या पुढचे अनेक आंदोलनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पुरोगामी म्हणणाऱ्या राजकीय संघटना, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मोठं होण्याचे संकेत आता सगळे मिळू लागलेले आहेत. कारण महाराष्ट्रात नव्हे तर देशात EVM हटाव देश बचाव ही एक सगळ्यात मोठी जन आंदोलनाची ताकद निर्माण होण्याचे संकेत आता सगळ्यांकडून मिळू लागले आहेत. तेव्हा या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचा हा पहिला प्रयोग आपण या ठिकाणी सह्या स्वाक्षऱ्यांची मोहीम राबवत आहोत. तेव्हा सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थानं मताचा अधिकार वाचवण्यासाठीचा हे आंदोलन यशस्वी करावं एवढीच विनंती करतो.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार पुर्णा शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः तुषार गायकवाड यांच्या पुढाकाराने आज पूर्ण शहरामध्ये EVM विरोधी सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवली जात आहे. आणि मी जेव्हा आलो तोपर्यंत मला असं वाटतं हजारो सह्या या ठिकाणी गोळा झाल्या आणि हजारो लोकांनी आपल्या VM बद्दलच्या ज्या भावना आहेत ते या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. EVM हटलीच पाहिजे अशा प्रकारची भूमिका समस्त नागरिकांची आहे. त्यामुळे हा जो अहवाल आहे बाळासाहेबांपर्यंत जाईल आणि पुढील कार्यवाही होईल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. देशामध्ये पूर्ववत जेव्हा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या तशाच प्रकारची निवडणूक या देशामध्ये व्हावी ही त्या पाठीमागची भूमिका आहे.